संघर्ष पत्रकार संघाच्या शहापूर तालुका अध्यक्षपदावर विठ्ठल धारवणे यांची निवड. संघर्ष पत्रकार संघाच्या बैठकीत झाला सर्वानुमते निर्णय.
नमस्कार. आज आपले संघर्ष पत्रकार संघाची मासिक मीटिंग संपन्न होत आहे. या मीटिंगमध्ये नवीन अध्यक्ष निवड संदर्भात चर्चा करण्यात आली. या चर्चेमध्ये माननीय विठ्ठलजी धारवणे साहेब यांनी आपलं नवीन अध्यक्षपद होण्यासाठी आपलं नाव इच्छित केलेलं आहे. तर सर्वांमध्ये आता चर्चा करण्यात यावी आणि त्यांच्या निवडी संदर्भात पुढील दिशा ठरवण्यात यावी.
आताच अतुल भोईर यांनी जी सूचना मांडली, विठ्ठलजी धारवणे यांचं नाव समोर आलेलं आहे. मी सर्वानुमते या प्रस्तावाला अनुमोदन देतो.
ओके. मी योगेश हजारे, जिल्हाध्यक्ष, संघर्ष पत्रकार संघ, या ठिकाणी सांगू इच्छितो की आज संघर्ष पत्रकार संघाची मासिक मीटिंग होती आणि या मासिक मीटिंगमध्ये शहापूर तालुका अध्यक्षपदाची निवड या ठिकाणी आम्ही केली आणि ही निवड सर्वानुमते करण्यात आली. या निवडीमध्ये आज या ठिकाणी संघर्ष पत्रकार संघाच्या शहापूर तालुका अध्यक्षपदासाठी विठ्ठल तुकाराम धारवणे यांच्याकडे हा पदभार देण्यात आला आहे. त्यांची या ठिकाणी संघर्ष पत्रकार संघाने निवड केली. पुढील दोन वर्षासाठी ते संघर्ष पत्रकार संघाचे शहापूर तालुका अध्यक्ष राहणार आहेत. त्यानंतर तालुका सचिव पदासाठी अंकुश भोईर यांची निवड करण्यात आली. तालुका उपाध्यक्ष पदासाठी अतुल भोईर यांच्याकडे हे पद देण्यात आलं आहे. तालुका उपाध्यक्ष रवींद्र खाडे यांच्याकडे हे पद देण्यात आलं आहे. तर खजिनदार पदासाठी कुमार भोईर, तालुका सदस्य प्रसाद भोईर आणि गणेश वाघ, तर शहापूर तालुका संघर्ष पत्रकार संघाच्या सल्लागार पदावर रवींद्र सोनावळे आणि दिलीप वरकुटे अशी निवड झाली आहे. आज या बैठकीमध्ये ही निवड सर्वानुमते करण्यात आली. मी संघर्ष पत्रकार संघाच्या तालुका कमिटीला पुढील वाटचालीसाठी या ठिकाणी शुभेच्छा देत आहे. कारण संघर्ष पत्रकार संघ हा रजिस्टर संघ आहे. शहापूर तालुक्यात नव्हे तर ठाणे जिल्ह्यामध्ये पत्रकार संघाचं नाव आहे आणि त्याच्यामुळं या आमच्या पत्रकार संघामध्ये दैनिक, साप्ताहिक, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि याचे यूट्यूबचे पत्रकार प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. त्यामुळे चांगलं असं काम या ठिकाणी संघाचं आहे आणि कार्यकारिणी ही दर दोन वर्षांनी बदल असल्यामुळं आजची सर्वानुमते निवड झाली. निवड झालेल्या सर्व सदस्यांचे मी या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो.
आज संघर्ष पत्रकार संघाच्या मासिक सभेमध्ये अध्यक्षपदासाठी जे संघर्ष पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांनी माझे नाव सुचवून अतुल भोईर यांनी प्रस्ताव सादर करून अंकुश भोईर यांनी त्याला मान्यता दिली, त्याबद्दल संघर्ष पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांचे मनापासून आभार. आणि यापुढे मी संघर्ष पत्रकार संघाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी असेल. तसेच संघर्ष पत्रकार संघ कशा प्रकारे पुढे पुढे जाईल यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन. धन्यवाद.